या जयंतीच्या माध्यमातून तुमच्या सर्वांसमोर शेअर करावासा वाटतो. कोणीही कुठल्याही महापुरुषाला आपल्या नावावर वाटून घेतलं नाही पाहिजे. त्यांचा सातबारा कुठल्याही समाजाने आपल्या नावावर करून घेतला नाही पाहिजे. त्यांनी जर समजा पूर्ण भारतीयांसाठी काम केलेलं आहे, त्यांनी आपलं जीवन हे पूर्ण भारतीयांसाठी झिजवलेलं आहे, तर आपण असा छोटा विचार केला नाही पाहिजे. एवढंच या जयंतीच्या निमित्तानं सर्वांना सांगू इच्छिते. आणि दादांना जे आता चिरागनगरमध्ये निर्णय झालेला आहे त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
चिरागनगरमध्ये निर्णय जो झाला आहे त्यासाठी तर मी सर्व समाजाला किंवा आपल्या अठरा पगड जातींना मी शुभेच्छा देतो. त्याच्या देवेंद्र फडणवीस यांचं अभिनंदन करतो. परंतु आता आहे ना, दुर्दैव हे आहे की मी हे कमीत कमी तीन चार वेळा अभिनंदन करतो देवेंद्र फडणवीस साहेबांचं, कारण ते प्रत्येक जयंतीला येतात आणि हाच शब्द देऊन पुढे जातात. परंतु या समाजाकडे कोणीही लक्ष देत नाहीये. इतकं कळालंय की या समाजाला किंवा मातंग समाजाला इतकं कळालंय, जोपर्यंत आपण दगड हातात घेऊन तो एका मंत्रीच्या गाडीवर मारत नाही तोपर्यंत मातंग समाजाला न्याय भेटणार नाही. धन्यवाद.
जय भीम, जय भीम.
जय भीम. कसे आहे
चांगले ऑस्ट्रेलिया वगैरे फिरून आलात ना? ऑस्ट्रेलियाला गेलेलात ना?
थायलंड थायलंड.
थायलंडला.
बाकी
काय अजून बोला, अभिनंदन.
काय नाही, अण्णाभाऊ साठेची जयंती आहे, सगळ्यांना अभिनंदन. हे आमचे नारायण मोरे अध्यक्ष आहे एरियाचे.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
हे.
अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्त सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
सर्व सर्व समाज बांधव एकत्र आलेला आहे आणि बरं वाटलं ते बघून. धन्यवाद.
काय आणि तुम्हाला जे अण्णाभाऊ साठेंचं स्मारक अजून बनवलं गेलं नाही चिरागनगर घाटकोपर इकडे, त्याच्याबद्दल काय तुमचं मत आहे?
नाही, तिथे भव्य स्मारक झालं पाहिजे या सम संबंध मातंग समाजाची इच्छा आहे. सरकारने सरकारला प्रस्ताव दिला होता, काय झालंय त्याचं अजून अजून काय अपडेट आलं नाही त्याचं.
आत्ताच आलेले फडणवीस साहेबांनी सांगितलं की पुढच्या काही दिवसामध्ये तिथलं कामकाज चालू होणार. साडेतीनशे कोटी त्यांना मान्यता प्राप्त झालेली आहे. भविष्यात तिथे स्मारक होईल आणि आव आवडीव असं स्मारक तयार होईल असं त्यांनी ग्वाही दिलेली आहे आणि ते व्हावं असं समाज बांधवाची इच्छा आहे. धन्यवाद.
आता कसं आहे माहिती आहे का की यांचं स्मारक होण्याची जी इच्छा आहे ती फक्त मातंग समाजाचीच नाही आहे, समस्त समाजाची आहे. कारण महापुरुषांना ज्या पद्धतीनं जाती जातीनं आपल्या सातबाऱ्यानुसार वाटून घेतलेलं आहे, ही मानसिकताच कुठेतरी बदलली पाहिजे असं या जयंतीच्या निमित्तानं मला नमूद करायचं आहे. कारण का की जेवढे पण महापुरुष आपल्या समाजामध्ये होऊन गेले हे पूर्ण समाजाच्या दृष्टिकोनातून त्यांचं कार्य आहे. विशिष्ट कुठल्या समाजाने कुठल्याही महापुरुषांच्या चा मध्ये महापुरुषांना आपल्या नावावर त्यांचा सातबारा करून घेतला नाही पाहिजे.
पूर्ण समाजासाठी त्यांनी काम केलेलं आहे. मग ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असू दे, संत गुरु रविदास महाराज असू दे, अण्णाभाऊ साठे साठे असू दे, ते कोणी पण असू दे, आज त्यांनी जे काम केलं समाजासाठी ते पूर्ण समाजासाठी केलेलं आहे. त्याच्यामुळे मातंग समाजाचीच फक्त इच्छा नाही आहे की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं स्मारक व्हायला पाहिजे, असं समस्त समाजाची इच्छा आहे असं मला म्हणायचं.
मॅडम, हे अध्यक्ष आहे साठे साहेबांचे, नक्की जाधव.
अण्णाभाऊ साठे स्मारक जे आपल्या घाटकोपरमध्ये चिरागनगर इथे बनवलं पाहिजे, त्याच्याबद्दल तुमचं मत काय?
आता आपले सरकार जे होतं अगोदरचं, त्यांनी कमेंटमेंट केली होती की ते चिरागनगरचं ते व्यवस्थित असं करून देणार.
अगोदरचं सरकार म्हणजे कुठलं? आता पाच वर्षापासूनचं तर हे सरकार आहे, त्याच्या आधीचं म्हणजे तुम्हाला कुठलं?
नाही नाही पाच वर्षापासून हे सरकार नाही आहे. कदाचित दो- दोन अडीच वर्ष अगोदर उद्धव साहेब आणि बीजेपी होते, आता बीजेपी आणि शिंदे गट आहे.
हां, पण माझा असा मुद्दा असा आहे की सरकार कुठलं पण असू दे, त्या आधीच्या सरकारापासून आणि ह्या सरकारापासून एवढ्या वर्षानुवर्ष जे प्रलंबित असलेलं जे स्मारक आहे ते लवकरात लवकर झालं पाहिजे, सरकार कुठलंही असू दे.
शेव कसं आहे, सरकार कोणतंही असलं ते तर आहे, काम व्हायलाच पाहिजे. परंतु कसं असतं, क्रेडिट कोण घेणार याच्यावर सगळ्यांचं अडवून बसलेलं असतं की हा
क्रेडिट ऐकलं का कुठलाही, म्हणजे या लोकांनी कसं महापुरुषांना ना सातबाऱ्यासारखं वाटून घेतलेलं आहे.
बरोबर बरोबर
प्रत्येक समाजाने ह्या समाजाचा सातबारा, ह्या महापुरुषांचा सातबारा आमचा, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी एक वेगळा समाज, अण्णाभाऊ साठेंसाठी वेगळा समाज, चर्मकार समाजांचं एक महापुरुषांचं ते आपल्या समाजासाठी आपल्या महापुरुषांचा सातबारा आपल्या नावावर करून घेतात.
बरोबर
असं न करता ह्या महापुरुषांनी सगळ्या समाजासाठी काम केलेलं आहे, हा एक संदेश दिलेला आहे, त्यानुसार काम झालं पाहिजे.
बरोबर
त्याच्याबद्दल तुमचं काय मत?
बरोबर. काम कसं आहे, लवकरात लवकर व्हायला पाहिजे, कारण त्यांनी खूप कष्ट केलेलं आहे. ते कमी शिकून खूप काही त्यांनी केलेलं आहे, रशियापर्यंत पोहोचलेत. परंतु आपण महाराष्ट्रात राहून मुंबईतलं आपण घर त्यांचं बनवू नाही शकत, हे दुर्दैव आहे सरकारचं.
नाही, खरंच दुर्दैव आहे. तुम्ही जर बघितलं असेल तर मुलींची जी पहिली शाळा आहे पुण्यामध्ये, सा सावित्रीबाई फुले यांनी एवढे कष्ट घेऊन आज प्रत्येक भारताची प्रत्येक स्त्री ही सावित्रीबाई फुलेमुळे उभी आहे, तर ते सुद्धा स्मारक पेंडिंग आहे, ते बनलं जात नाही. किंवा इकडचं अण्णाभाऊ साठे चिरागनगरचं स्मारक बनलं जात नाही, किंवा आंतर आंतरराष्ट्रीय दर्जाचं जर स्मारक असेल दादरचं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक बनलं जात नाही, किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक असेल ते पुतळा म्हणजे ते बनलं जात नाही. तर सरकार कुठलं पण असू दे, फक्त महापुरुषांचा
शेवट बोलायचं शेवट बोलायचं झालं ना तर सरकारला इतकं घाणेरडं राजकारण चाललंय ना त्यांचं, त्यांचं अशी इच्छा आहे की जोपर्यंत कुठला समाज हातात दगड घेऊन फेकत नाही तोपर्यंत त्या समाजाला न्याय भेटत नाही.
हा ह्या पॉईंट यांचा आपसा आपसामधला आता एवढा हे झालेलं आहे. जय भीम स्मारक आहे. आज अण्णाभाऊ साठे जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा देत असतानाच आपलं जे स्मारक आहे चिरागनगरचं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
चांगला प्रश्न विचारलात मॅडम. आपल्याला माहीत पाहिजे की याच सरकारने, महायुतीच्या सरकारने आणि खास करून देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी चिरागनगरच्या स्मारकासाठी तीनशे सहा कोटी रुपयाची तरतूद करून आजच त्याचं उद्घाटन होणार आहे. उद्यापासून त्याचं बांधकाम सुरू होत आहे. ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे आणि म्हणून संपूर्ण मातंग समाज हा देवेंद्र फडणवीस साहेबांचा आभार मानतात.
ओके, तुम्ही सांगितल्याप्रमाणे जर खरोखर उद्यापासून त्याचं बांधकामाला सुरुवात होत असेल तर खरोखर खूप आनंदाची गोष्ट आहे आणि याच्याबद्दल अभिनंदनच करावं असं वाटतंय, कारण सरकार कुठलंही असू देत, अशा काही महापुरुषांच्या ज्या गोष्टी असतात त्याच्यामध्ये राजकारण येऊ नये एवढीच फक्त अपेक्षा आहे.
धन्यवाद.
Thank you.
हे मी बघतो ते जाऊ द्या, पण मला तुमचं ते बाकीचं जे काय बोलताना खूप छान चांगलं आहे, चांगलं.
हां हां thank you. म्हणजे तुम्ही माझे सबस्क्रायबर आहात का?
हो हो हो.
<laughs> माझे सबस्क्रायबर. चला, thank you. हे आपल्या विभागाच्या नगरसेविका आहेत आशाताई मराठे. तर ताई, आताच मराठे भाऊंनी इंटरव्ह्यू दिला, जे चिरागनगरमध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं जे स्मारक आहे त्या स्मारकाबद्दल तुमचं काय मत आहे? नाही सांगा ना. त्यांनी सांगितलं की आता देवेंद्र फडणवीस सरकारने तीनशे कोटीचं प्रोव्हिजन केलेलं आहे आणि उद्यापासून तिथे बांधकाम सुरू होणार आहे. तुमचं मत काय अशा स्मारकाबद्दल?
ते लवकरात लवकर स्मारक झालं पाहिजे आणि आता देवेंद्रजींनी जे डिक्लेअर केलेलं आहे तर त्या अनुषंगाने लवकरात लवकर स्मारक होईल अशी सर्व मातंग समाजालाच नाही तर पा- महाराष्ट्राला अ, त्याची अपेक्षा आहे आणि लवकरात लवकर होईल आणि अभिवादन करण्यासाठी पुढच्या वेळेस आपण तिथे जाऊ.
धन्यवाद मॅडम. ताई, आणखीन जे स्मारक, आंतरराष्ट्रीय स्मारक परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे अजूनही प्रलंबित आहे त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
अ, ते लवकरात लवकर करण्यात येईल, कारण अ, थोडासा प्रलंब झालाय, परंतु मला वाटतं महायुतीचा सरकार लवकरात लवकर करून घेईल.
धन्यवाद ताई.
नगरच्या अण्णाभाऊ साठेंचं स्मारक या दोन हजार चोवीस मध्ये महायुतीच्या सरकारमध्ये शंभर टक्के होणार.
आताच फडणवीस साहेबांनी त्याला तीनशे कोटीचं प्रोव्हिजन केलं आणि उद्यापासून काम स्टार्ट होणार असे बोललेले, तर तुम्हाला असं खरोखर वाटतं का की उद्यापासून काम स्टार्ट होईल?
आज भूमिपूजन आज भूमिपूजन हो, देवेंद्र फडणवीस जी शब्दाचे खूप पक्के आहेत आणि महायुती सरकार हे नक्की करून दाखवेल.
आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आंतरराष्ट्रीय स्मारक दादर इथे हो व्हायला पाहिजे, ते सुद्धा स्मारक प्रलंबित आहे अजूनही, त्याच्याबद्दल काय म्हणाल?
अ, हिंदू मिलच्या स्मारकाचं काम एकदम अतिवेगाने सुरू आहे आणि लवकरात लवकर चौदा एप्रिलच्या अगोदर ते काम पण शंभर टक्के पूर्ण होईल.
बरं, अशा पण एक प्रकारचा सूर निघतो की अण्णाभाऊ साठेंचं स्मारक जर लवकर झालं तर मातंग समाजाला त्याचा आनंद होईल, किंवा बाबासाहेबांचं स्मारक झालं तर बौद्ध समाजाला त्याचा आनंद होईल, किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दलची काही घोषणा किंवा काय झालं तर एक विशिष्ट समाजाला त्याचा आनंद होईल. तर असं नसून ह्या महापुरुषांनी कुठला एक समाज टार्गेट करून काम केलेलं नाहीये, पूर्ण सर्वच मानव जातीसाठी काम केलेलं आहे. तर अशा प्रकारची धारणा हे जे त्या समाजामध्ये म्हणजे वाढत जाते, याला कोण कारणीभूत आहे असं तुम्हाला वाटतं?
याला आपल्या आपल्या स्थानिक राजकारणी कारणीभूत आहे आणि मुळात तर आपण पण त्यात कुठेतरी सहभागी आहोत, कारण की आपण मातंग समाज, बौद्ध समाज, मराठा समाज याचं वर्गीकरण आपण स्वतःच करतोय. कारण की अण्णाभाऊ साठेंनी हे जनरल सगळ्यांसाठी काम केले, बाबासाहेबांसाठी, बाबासाहेबांनी तळागाळातल्या लोकांसाठी काम केले, शिवाजी महाराजांनी हिंदू मुस्लिम सगळ्यांसाठी काम केलेलं आहे. तर त्याच्यामुळे कुठेतरी आपण आणि स्थानिक लेवलला जे गलिच्छ राजकारण करतात ते लोक याच्यासाठी कारणीभूत आहेत.
बरोबर, Thank you दादा.
आमच्या ताई ॲडव्होकेट आहे आणि ते खूप चांगले सोशल वर्कर आहेत. त्यांना आपण लाईक करा, फॉलो करा आणि त्यांच्या सगळ्या गोष्टींना शेअर करा.
चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. तुम्ही केलाय माझा चॅनल सबस्क्राईब? हा, अरे वा, व्हेरी गुड, thank you.